जय कान्हुराज, रामकृष्ण हरी. श्री दत्तात्रय तुळशीराम साकोरे, राहणार केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मी श्री संत कान्हुराज महाराज PalkhiSohla प्रमुख. मी 40 वर्षे या पालखी सोहळ्याबरोबर पायी वारी करतोय. 50वा वर्षे सुवर्णमहोत्सव चालू आहे. त्या सोहळ्याकरता खूप जवळजवळ 4 महिने झाले जे आम्ही रात्रंदिवस त्याचे म्हणजे कष्ट घेऊन हे समजा इतका आनंदमय सोहळा झाला आता चालू वेळेस ना का ते आनंद म्हणजे आमच्या गगनातच मावाने एवढा मोठा सोहळा झाला आहे. त्यांनी आमुष्याची पौर्णिमा केली काशीमध्ये. नित्य स्नान काशीमध्ये करायचं, माहूरला दर्शन आणि भोजनाला केंदूरला यायचे. नित्य क्रम कान्हुराज महाराजांचा. महाराजांचे समदेच विचार इतके मनाला भावतात ना का त्या भावनेला फक्त श्रद्धेने केलं खूप काय अगणित ते सेवे करायला देतात. वारीत चालताना महाराजांच्या इतके अनुभव आहेत ना, ज्या ज्या ठिकाणी जातो ना आम्ही त्या त्या ठिकाणच्या लोकांचं इतकं आम्हाला प्रतिसाद देऊन सांगतात का आमचं ज्या ठिकाणी झोपडी होती त्या ठिकाणी 7-7 मजली आज इमारती त्यांच्या झालेल्या आहेत. असे बरेचसे वाटाणे ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणच्या लोकांनी आम्हाला हे सांगितलेलं आहे का महाराजांच्या आल्यापासून आमची किती प्रगती झाली याला मापच. लहान लहान मुलं आहे ना, आजच्याला पहिले तर माझ्या हिशोबाने 2 ते 3 हजार लहान मुलं यांना खरं हा वारीचा हे करायची. हे इथून पुढचे हे वारसदार आहेत या सोहळ्याची. मुलांकरता जास्त थोडंसं का आमचं त्याच्यावर जास्त फोकस आहे. झाडं लावायचे गावात, शाळेत, चौखडं ते कार्यक्रम राबवायचे. हरिनाम सप्ते असो किंवा मुलांना त्याच्या हे कान्हुराज महाराजांचे एक जे माहिती त्यांना प्रत्येक शाळेत जाऊन मुलांना द्यायची. नाही गावकरी संपूर्ण इथून तिथून गावकरी आहे ना इतकी सेवा करतात का त्या सेवेला मापच नाही, अगणित सेवा करतात वारकरी. तो <laughs> लय मोठा फरक आहे. कारण की त्या काळात आहे ना तुम्हाला सांगतो आमची 25 रुपये बिशी होती, लोक होती 50, आणि आता 1200 रुपये बिशी झाली. त्या काळात थोडंसं लोकांनी अतित्रास झाला, पण अतित्रासातून आता ते लोकांना फळं चोखा भेटते. लय मोठा तफावत. तेव्हा लय शिकत झाली. आशा पंढरपुरात आषाढी वारीला आहे ना तर 200 ते 300, पण आता 2 ते 3 हजार 5 हजारपर्यंत पब्लिक हे होते पालखी सोहळ्याबरोबर. भरपूर युवक आहे यावेळेस तर लय इतकं त्यांना त्यांचं किती कौतुक करावं. पालखी सोहळ्याच्या वतीने आम्ही आता हायस्कूलला दरवर्षी 21,000 रुपये द्यायचे ठरवले दरवर्षी, जे गोरगरिबांची मुलं आहे यांच्याकरता. कारण की युवकांना हे महाराजांचं थोडंसं त्यांनी पुढं नेणारे वारसदार आहेत. संदेश वाट्याने व्यवस्थित चालायचं, कोणाला त्रास द्यायचा नाही, किंवा कोणी वाटणी वाकडं तिकडं जाऊन काय मागायचं नाही, घ्यायचं नाही, शिस्तीचा भंग काय आतल्या भावनेला ते काय भावने सांगण्यासारखं इतकं हा गणित येते, हा गणित आहे, त्याचं गणितच नाही. आमचा कळत झाला. आता पुढची वारी आमची होऊ किंवा नाही होऊ, पण आमचा 50 वर्षाचा हा शिरवळच्या पुढं इतका पाऊस झाला, इतका पाऊस झाला का वाटणी असं एवढं पाणी होतं. एवढ्या पाण्यातून लोक कोण कुठं गेलं याचाच मिळाला. आम्ही 8 जण पालखी संघ एवढ्या पाण्यातून पालखी बादे गावात नेली. पण सकाळच्या पारी समधी सुखरूप कोणाला काही न होता समधी परत तिथे एका जागेवर जमा झाली. अडचणी येतात पण आता त्या सॉल्व करावं लागतात. काय अडचणी, लय अडचणी असतात. आता समाज म्हणल्यावर का अडचणीचं काय ते सांगायचं. तुम्हाला सांगतो, वयाच्या 18 वर्षापासून आजपर्यंत मी सांगतो त्या मंदिरात मी वयाच्या 18 वर्षापासून आजपर्यंत मंदिरात मला महाराजांनी अजिबात येऊन सुद्धा बाजूला जाऊ दिलं नाही. इतकी सेवा करून घेतली आणि मी करणार आहे, अजून सुद्धा करणार आहे, बाजूला जाऊन देत नाही महाराज. नाही तर कितीतरी आले कितीतरी गेले, वंशज सुद्धा जागेवर नाही तरी मी ती सेवा आजपर्यंत करतोय आणि करणार बी आहे. आपल्याला तेवढं महाराजांनी दिलंय बी तेवढं. नाही तर मी एकदम मला सायकल सुद्धा नव्हती, म्हणजे एवढी परिस्थिती. वारीत काय झालं, एकदा मी दर्शनाने येत होतो, नात्यापुत्यावर गाडीचा ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट झाला एवढा जबर झाला का समोरच्या गाडीचं वरलं टप अख्खं उडून गेलं, पण त्या गाडीतल्या लोकांना सुद्धा काही इजा झाली नाही, काहीच नाही, एवढं रक्त सुद्धा नाही झालं. शेवटी प्रोसिजरप्रमाणे त्यांनी आम्हाला पोलीस स्टेशनला नेलं, ते प्रोसिजर केली आम्ही. तिथे जाऊन थोडंसं हे झालं. मग ती लोकांनी थोडं पालखी सोहळ्याची गाडी म्हणलं बा आमचे लोक जेवणा वाचून तारंबळ्यात, त्यांना अन्नदान आमच्याकडे होतं ना समजा गाडीमध्ये, मग त्या लोकांनी सौजन्य दाखवलं आम्हाला, ती गाडी सोडली आमची. आणि शिवाय PSI आमच्याबरोबर होती. रात्रीच्या 12 वाजले, म्हणलं साहेब आता आम्हाला लय भूक लागली. अहो तुम्हाला भूक लागली म्हणजे मलाही लय भूक लागली, मी सुद्धा जेवण नाही. मग आपण त्यांनी जेवण बोलावलं ना आम्हाला पोलीस स्टेशनला माळशिरसला त्यांनी जेवण दिलं. जन्मनिया उत्तम कळू केली आयुष्याची होळी, पायका मिळवणी फार पोशी तारा आणि कुमर, निंदी साधू आणि संता कैसे तीर्थानी व्रता, कानू पाठक कथितो नर अंती भोगी यातना घोर, पायका मिळवणी फार पोशी तारा. कुरकणी सरची एक हे, केंदूरच्या 3 आहेत, याची एक आहे आपले पाबळची एक, साबळेवाडी एक आणि करंडी एक. नाही समजे चांगले आहेत मालक, चालक मालक चांगले. आम्ही सांगाल तसं तसं सहकार्य आम्हाला ते पालखी सोहळ्याला करतात. नाही आता कसे ना, काही करा, पायी चला, गाडीत बसा, पण पंढरपूरला चला.
कशी करा पण वारी करा, आमचं हे तत्व आहे. मग आता काय समजेच पायी चालणारे आता काय प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं नाही त्यांना शक्य होत नाही ते. मग त्यांना आपण जबरदस्ती करू नका, ते जबरदस्ती करा तर मग आम्हाला यायचंच नाही. असं कोणाला गायनाची आवड आहे, कोणाला भजनाची आवड आहे, कोणाला एखादा त्याला गाता येत नाही पण मृदुंग वाजवतोय, त्याला पीठ नाही पाणी नाही, तो त्याला आवड खूप आहे, तो आणून देतो. ही सुद्धा सेवाच होती ना त्याची. जय कान्हुराज, रामकृष्ण हरी.